चारोटी नाक्यावर पंचवीस लाखाचे ,00 एम डी ड्रग्ज जप्त कासा पोलिसांची मोठी कारवाई पालघर जिल्ह्यातील कासा पोलिस ठाण्याच्या हद्दीत बुधवारी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास कासा पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल पंचवीस लाख ,00 रुपये किमतीचे एम डी ड्रग्ज जप्त केले आहे पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली जिल्ह्यात गेल्या आठवड्यात एमडी ड्रग्ज विरोधात ही दुसरी मोठी कारवाई ठरली आहे कासा पोलिसांना मुंबईच्या पांदरा येथील राजभवन शेहल वय सव्वीस हायसअप एमडी ड्रग्ज विक्रीसाठी पालघरमध्ये येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती यानंतर काळसा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक अविनाश मांदळे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथकाने चारोटी येथे सापळा असला पथक गस्त घालत असताना चारोटी येथील अप्सरा हॉटेल परिसरात एका संशयित इसम फिरत असल्याचं दिसलं पोलिसांनी त्यात थांबून चौकशी केली असता त्याच्याजवळील बॅगेची तपासणी करण्यात आली त्यामध्ये कपड्याच्या आत लपवलेली एक सफेद पिशवी आणि कागदात गुंडाळलेले एक पॉकेट मिळून आले पोलिसांनी तत्काळ स्थानिक गुन्हे शाखा पालघर यांना माहिती देऊन ड्रग्ज तपासणी किट मागवले असता प्रशिक्षित अंमलदार पोलीस हवालदार सूर्यवंशी यांनी पंचा समक्ष तपासणी केली त्यानंतर सदर पिशवीत असलेला पदार्थ एमडी ड्रग्ज असल्याची खात्री झाली तपासणी अंती सदर एमडी डी चे वजन एकशे पंचवीस ग्रॅम निघाले बाजारातील अंदाजी किंमत पंचवीस लाख रुपये असल्याचे स्पष्ट झाले यानंतर पोलिसांनी पंचनामा करून राज बबन शेहल याला ताब्यात घेतले आहे प्राथमिक चौकशीत तो अहमदाबाद वरून मुंबईकडे जात असताना चारोटी येथे वाहन बदलण्यासाठी थांबला असताना पोलिसांच्या हाती लागला राजन बबन शेहल याच्या विरोधात अंमली पदार्थ विरोधी कायद्याच्या विविध कलमांवे सायंकाळी उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे पुढील तपास कासा पोलिस करत आहेत ही कारवाई पोलीस निरीक्षक अविनाश मांदळे पोलीस उपनिरीक्षक किशोर पवार पोलिस हवालदार रणजित वासावला पोलीस हवालदार संदीप चव्हाण पोलिस कॉन्स्टेबल इस्रायल सय्यद आणि पोलिस हवालदार हरी चौधरी यांनी केले पालघर जिल्ह्यात नशामुक्तीसाठी पोलिसांकडून सातत्याने मोठ्या कारवाया सुरू आहेत आठवड्याभरात एमडी ड्रग्ज विरोधात ही दुसरी मोठी कारवाई असल्याने कासा पोलिसांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे पालघर जिल्ह्यामध्ये आमचे पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांनी जनसंवाद अभियान मोठ्या प्रमाणामध्ये राबवत आहोत त्यामध्ये सायबरमुक्त पालघर आणि आमली पदार्थ मुक्त पालघर अशी संकल्पना माननीय महोदयांची आहे तसेच माननीय पालकमंत्री सो यांनीसुद्धा मागे झालेल्या जन आप जनता दरबारमध्ये सायबर जिल्हा सॉरी पालघर जिल्हा सायबरमुक्त होईल आणि पदार्थ मुक्त होईल अशी सर्वांना सूचना दिल्या आहेत त्याप्रमाणे महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आमचे एस पी सो यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पालघर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अंमली पदार्थ याचं सेवन होणार नाही किंवा विक्री होणार नाही याची काळजी घेत असतो आज रोजी मी स्वतः तसेच माझे पोलीस स्टेशनचे पी एस आय पवार आणि आमच्या अंमलदार असे पोलिस शेनआधीमध्ये आम्ही गस्त करत होतो आणि संशय म्हणजे तपासणी करत होतो त्या दरम्यान आम्हाला चारोटी ब्रिजजवळ डहाणुकले जाणार रोडवर एक इसम संशयितपणे हातामध्ये बॅग असलेला दिसला आणि त्याकडे थोडंसं संशय वाटल्यामध्ये असं थांबवले आणि त्याकडे चौकशी केली तर त्याने सांगितलं की त्याच्या बॅगेमध्ये नार्कोटिक ड्रग्ज एमडी हा पदार्थ आहे म्हणून त्याला तसंच हाय त्या स्थितीमध्ये ताब्यात घेतले आणि त्याला सुरक्षेसाठी चारोटी कोस्टल चौकेल नेले दोन पंचांना त्वरित आम्ही तिथे पाचारण करून घेतलं आणि वजन काटा जे शासकीय वजन काटायचं असतो तो वजन काटा सुद्धा त्या ठिकाणी आम्ही बोलावून घेतलं नंतर पंचसमक्ष सदरीस माझी आम्ही झडती घेतली तर त्याच्या बॅगेमध्ये त्याच्या बॅगेमध्ये एकशे पंचवीस ग्रॅम यमडी हा नार्कोटिक पदार्थ आम्हाला मिळालेला आहे तो आम्ही पंचसमक्ष पंचनामा करून ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील आमची कारवाई सुरू आहे सर एकंदरीत किती आरोपी आहेत आणि किती लाखाचा माल असावा असं वाटतं आणि तो माल नेमका घेऊन पुढे होता आत्तापर्यंत केलेल्या तपासामध्ये आरोपी हा एकच आहे आणि तो गुजरातवरून मुंबईकडे जात होता मध्ये तो चारोटी ब्रिजजवळ उतरला आणि पुढे तो मुंबईला बांद्रा इथे जाणवतं एवढी माहिती मिळत आहे सर आणखीन काही लोकांचा हा शकतो ज्यामध्ये काय वाटतंय आता गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि तपास सुरू आहे साधारणपणे एकशे एक पंचवीस ग्रॅम एमडी आपण जप्त केली आहे त्याची किंमत पंचवीस लाखाच्या दरम्यान आहे आता तो कुठून घेऊन आला होता आणि कुठे कोणाकडे विक्री करणार होता याबाबत आम्ही तपास करत आहोत मुंबई डेडलाईन ट्वेंटी फोर साठी निलेश कासट पालघर महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन डॉट या आमच्या वेबसाईटला भेट द्या त्याचबरोबर युट्यूब वरती जाऊन मुंबई डेडलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा सबस्क्राईब हे बटन दाबा आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा